चला अडुसष्ट किलो वजनी गटातील पैलवान नाव पुकारलेत. काजल आवताडे रेड कास्टूम आणि पूजा सांगळे ब्ल्यू कास्टूम मध्ये यायचं आहे. आणि त्यानंतर अर्चना पाटील रेड कास्टूम मध्ये तयार राहायचंय आणि मयुरी वराडे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहायचं आहे. चालू कुस्तीनंतर अर्चना पाटील रेड कास्टूम तयार राहतील आणि मयुरी वराडे ब्ल्यू कास्टूम तयार राहतील. आणि त्या कुस्तीनंतर लगेच बहात्तर किलो वजनी गटाला सुरुवात होईल. बहात्तर किलो वजनी गटामध्ये कोल्हापूरची प्रज्ञा फरांदे रेड कास्टूम आणि मुंबईची कावेरी काळे ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहतील. त्याचबरोबर रेणुका मिसाळ रेड कास्टूम आणि हेमलता घोडके ब्ल्यू कास्टूम मध्ये तयार राहतील.